नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की alphabets जे आहेत, म्हणजे एक ते सव्वीस अक्षरे असतात, त्यामध्ये एकूण सव्वीस अक्षरे असतात अल्फाबेटमध्ये. मग त्याचा क्रम लक्षात कसा ठेवायचा, म्हणजे कोणतं अक्षर कोणत्या क्रमांकावर आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा आता alphabets एकूण सव्वीस त्यामध्ये अक्षरे असतात. तर बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला यावर एखादा का होईना प्रश्न असतो, त्यामुळे तुम्हाला एकदम सोप्या ट्रिकने मी सांगणार आहे की यामधली जी अक्षरे आहेत सव्वीस अक्षरे, त्यामधला जो त्यांचा क्रम आहे तो लक्षात कसा ठेवायचा. तर एकदम तुम्हाला सोप्या ट्रिकने मी सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा आता सुरुवातीला आपण काय करूया, इथं जी ही वरती अक्षरे मी पाच काढलेली आहेत याला समजा तुम्ही नाव देऊ शकता ई ज्योती म्हणून नाव देऊ शकता. समजा इथं लिहिलंय ई ज्योती असं लिहिलंय, म्हणजे ही यातलीच अक्षरे आहेत ई ज्योती. आणि बघा ई असतं पाच नंबरला, जे असतं दहा नंबरला, ओ असतं पंधरा नंबरला, टी असतं वीस नंबरला आणि वाय असतं पंचवीस नंबरला. तुम्ही फक्त हे नाव लक्षात ठेवा, ई ज्योती हे नाव लक्षात ठेवा, कारण या प्रत्येकामध्ये फक्त पाचचा फरक आहे. ई अक्षर पाच नंबरला, जे दहा नंबरला, ओ पंधरा नंबरला, टी वीस नंबरला आणि वाय पंचवीस नंबरला. तुम्ही पहिल्यांदा यांचा क्रमांक त्यामध्ये लिहू शकता. बघा आता जी पहिली चार अक्षरे आहेत त्यांना काय आपल्याला काय लक्षात ठेवायची गरज नाहीये. एक एक नंबर ए असतं एक नंबरला, बी असतं दोन नंबरला, सी असतं तीन नंबरला आणि डी असतं चार नंबरला. आपल्याला यांचे क्रमांक तर लक्षात ठेवायची काही गरजच नाहीये, कारण हे चार पर्यंत तरी आपल्याला माहित असतं. प्रश्न असतो ई पासून, तुम्हाला सांगितलं ई ज्योती, लक्षात ठेवा नाव ई ज्योती. ई आहे पाच नंबरला, ज्योतीचं जे, जे कुठं आहे शोधा, जे इथं आहे, जे आहे दहा नंबरला, जो ओ इथं ओ आहे. मग तुम्ही काय करा, ई ज्योती जे आहे आपलं पाच पाच अक्षरे सोडायची आणि पुढचं अक्षर तुम्हाला आपोआप मिळून जातं. हे बघा, जे पासून एक दोन तीन चार पाच, पाचव्या क्रमांकावर ओ आहे, इथं दहा आहे तर ओ पंधरा असेल. इथून पुढे पाच नंबर, पाच अक्षरे सोडा, एक दोन तीन चार पाच, टी पंधरा नंतर पाचचा फरक वीस. इथून पुढे एक दोन तीन चार पाच, वाय इथं वीस आहे तर इथं पंचवीस असणार. बघा आता शेवटचं जे झेड आहे, बघा सगळ्यांना माहितीच असतं अल्फाबेटची एकूण अक्षरे सव्वीस असतात आणि शेवटचं अक्षर झेड आहे, म्हणजे आपल्याला झेडचा नंबर काय पाठ करावा लागणार नाहीये, झेड हे ऑलरेडी सव्वीस नंबरला असणार आहे.
ए आहे एक नंबरला, बी आहे दोन नंबरला, सी आहे तीन नंबरला, डी आहे चार नंबरला. आणि आपण जे ई ज्योती पाठ केलं, जे ई ज्योती पाठ केलं त्यामध्ये फक्त पाच पाचचा फरक असतो. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. हे आपलं निम्म काम झालेलं आहे. तर बघा याच्या शेजारी जर आपण क्रमांक लिहू शकतो. बघा आता ई पाच नंबरला आहे, मग पाच नंतर काय असणार आहे? सहा असणार आहे. एफ हे सहा नंबरला असणार आहे. त्यानंतर बघा ओ पंधरा नंबरला आहे, पंधराच्या अगोदर काय असणार आहे? मग एन असणार आहे, एन असणार चौदा नंबरला. आता इकडे बघा वाय पंचवीस ला आहे तर एक्स कितीला असणार? चोवीस ला असणार. हे तर आपण लिहू शकतो, फक्त पुढचा आणि पाठीमागचा जो नंबर आहे तो फक्त आपण यावरून लिहू शकतो. टी वीस नंबरला आहे तर एस किती असेल? एकोणीस ला असेल. झालं, हे तर आपलं काम झालं. आता बघा जी, आता बघा जी, आता जी अक्षर कसं असतं? जी अक्षर असं असतं. जी अक्षर कसं असतं? जी अक्षर आहे असं. जर आपण जी चा विचार केला तर यामध्ये ऑलरेडी इथं सेव्हन बनतो बघा, असा सेव्हन बनतो. जी मध्ये काय बनतो? असं जर आपण विचार केला तर ते सेव्हन बनतो या जी मध्ये. मग तुम्ही याला सेव्हन नाव देऊ शकता. जर तुम्ही हा व्हिडिओ एकदा बघितला तर तुम्हाला पटकन आठवणार आहे जी किती नंबरला आहे, वाय किती नंबरला आहे, ओ किती नंबरला आहे, ई किती नंबरला आहे. पटकन हे तुमच्या लक्षात राहणार आहे. आता बघा एच बघा, या एच ला तुम्ही असं एट करू शकता. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे फक्त हे, म्हणून आपण यांना असं लक्षात ठेवायसाठी आपण ट्रिक वापरतोय. एच ला तुम्ही एट करू शकता, म्हणजेच एच किती नंबरला असणार आहे? एट नंबरला असणार आहे. आता या आय ला बघा, जर तुम्हाला एखादी गोष्ट कोणीतरी विचारली तर तुम्ही इंग्रजीमध्ये काय म्हणता? I know. काय म्हणता? I know. I know तुम्ही म्हणता. मग या आय वरून तुम्ही काय लक्षात ठेवा? नाईन लक्षात ठेवा. आय वरून तुम्ही काय लक्षात ठेवा? नाईन लक्षात ठेवा. I know, नोचं तुम्ही फक्त नाईन लक्षात ठेवू शकता. आय म्हणजे नाईन हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याचप्रमाणे बघा जे इथं दहा ऑलरेडी दहा आहे, तर बघा तुम्ही के वरून लक्षात ठेवू शकता. जी I P L match वगैरे तुम्ही बघता त्यामध्ये असतं बघा किंग इलेव्हन पंजाब असं असतं बघा. मग त्यावरून तुम्ही के इलेव्हन लक्षात ठेवू शकता. किंग इलेव्हन पंजाब यावरून तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं के म्हणजेच eleven, K eleven, king eleven. यावरून तुम्ही लक्षात ठेवा की के हे अक्षर इलेव्हन नंबरला म्हणजेच अकरा नंबरला आहे. आता एल बघा, एल मध्ये काय आहे? या एल मध्ये दोन लाईन आहेत.
एक आणि दोन रेषा आहेत, म्हणून तुम्ही दोन अगोदर लिहा आणि दोनच्या अगोदर फक्त एक लिहायचा. झालं, एल बारा नंबरला असणार आहे. आता अजून एक आहे, या व्ही मध्ये दोन रेषा आहेत बघा, व्ही मध्ये दोन रेषा आहेत. मग काय करा तुम्ही इथं दोन लिहा. आता इथं आपण एक लिहिलंय एल ला, मग इथं काय आपल्याला अगोदर एक लिहून चालणार नाही, इथे तुम्ही दोन लिहू शकता. दोन रेषा आहेत म्हणून तुम्ही इकडे दोन दोन सुद्धा लिहू शकता. म्हणजेच बावीस नंबर लक्षात ठेवा, व्ही बावीस नंबरला असणार आहे. आता हे यम आहे, जर या यम ला तुम्ही जर या यम ला तुम्ही अशा प्रकारे केलं आणि फक्त त्याच्या पुढे एक लिहिलात तर हे तेरा होणार आहे. या यम ला जर तुम्ही अशा प्रकारे लिहिलं आणि फक्त पुढे एक लिहिलात तर हे तेरा होणार आहे. बघा काही अवघड नाही, लक्ष देऊन फक्त एकदा व्हिडिओ बघा मनापासून, किंवा जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला मग कुणीही कोणतंही अक्षर विचारू दे किती नंबरला आहे, तुम्हाला ते पटकन सांगता येतं. आता बघा इथं ऑलरेडी आपण ओला पंधरा लिहिलं होतं आणि ओच्या अगोदर जे एन अक्षर आहे त्या पंधराच्या अगोदर चौदा आपण लिहिलेलं आहे. मग तुम्ही यावरून पीचं पण लिहू शकता, तुम्ही यावरून पीचं सुद्धा लिहू शकता, कारण ई ज्योती आपण लिहिलेलं होतं, मी तुम्हाला सांगितलेलं होतं जर ओ पंधरा असेल तर ओच्या अगोदर एन आहे आणि ओ नंतर पी आहे, हे दोन्ही तर अक्षरे आपण म्हणजे नंबर आपण याचे लिहू शकतो. ओ नंतर ओ ला पंधरा आहे तर पी ला सोळा असणार, सो किती असणार, पी ला सोळा असणार. किंवा असं समजा पी म्हणजेच प्रिन्स, मग प्रिन्स किती वर्षाचा आहे म्हणजेच राजकुमार सोळा वर्षाचा आहे असं समजा, आणि क्यू फॉर क्वीन, क्वीन सतरा वर्षाची आहे असं समजा. फक्त लक्षात ठेवायचं आपल्याला, प्रिन्स जो आहे तो सोळा वर्षाचा, क्वीन आहे सतरा वर्षाची. यावरून लक्षात ठेवा पी चा नंबर सोळा आहे, क्यू चा नंबर सतरा आहे. त्यानंतर बघा या आर ला तुम्ही काय करू शकता, इथं वर एक गोल आहे, खाली पण आणखीन एक असा गोल तुम्ही काढू शकता. म्हणजे याला काय झालेलं आहे, आठ झालेला आहे आणि याच्या अगोदर तुम्ही वन लिहू शकता. या आर ला तुम्ही असं अठरा लिहू शकता. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे म्हणून तुम्हाला एक ट्रिक तयार केलेली आहे, फक्त तुम्ही याला अठरा करू शकता. त्यानंतर बघा इथं ऑलरेडी आपण ई ज्योतीप्रमाणे टीचं अक्षर लिहिलं होतं, टीचं अक्षर लिहिलं होतं, टी ला वीस आहे तर टीच्या अगोदर यस असतं, यस ला आहे एकोणीस नंबर. त्याचप्रमाणे आपण यू चं पण लिहू शकतो. बघा जर तुम्हाला याच्या पुढचं अक्षर लगेच म्हणजे टी नंतर यू आहे, तुम्ही इथं एकवीस लिहू शकता, किंवा यू म्हणजेच यू, वाय ओ यू म्हणजेच तुम्ही. समजा तुमचं वय एकवीस आहे, यू वरून लक्षात ठेवा. समजा तुम्ही कितीही वर्षाचे असाल, फक्त यू वरून लक्षात ठेवा. यू म्हणजे तुम्ही आणि आपलं वय एकवीस आहे. फक्त यात एकवीस आपण यू ला एकवीस लिहावं लागेल, कारण यू चा नंबर हा एकविसावा असणार आहे. बघा इथे तुम्हाला दोन ट्रिक सांगितलं मी. टी नंतर यू येतं, मग टीचं टी टीचा नंबर वीस आहे, मग लगेच यू येतं, त्याला आपण एकवीस नंबर देऊ शकतो. किंवा यू म्हणजे यू म्हणजे तुम्ही आणि तुमचं वय एकवीस आहे असं समजा आणि त्या यू ला एकवीस नंबर देऊन टाका. त्यानंतर बघा हे डब्ल्यू आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं मी यम प्रमाणे याला पण तुम्ही डब्ल्यू ला पण तुम्ही असं लिहून टाका, थ्री झालं आणि फक्त याच्या अगोदर दोन लिहायचं, तेवीस झालं, म्हणजेच डब्ल्यूचं अक्षर तेवीस. बघा अशा प्रकारे आपण सगळी अक्षरे यांचे नंबर आपण लिहिलेले आहेत आणि एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे सांगितलेलं आहे मी. आता जर तुम्हाला कोणतंही अक्षर विचारू दे, तुम्ही त्याचा क्रमांक पटकन सांगू शकाल. फक्त अगोदर लक्षात ठेवायचं ई ज्योती, त्याप्रमाणे सगळे क्रमांक टाकून घ्यायचे, त्याप्रमाणे सगळे क्रमांक टाकून घ्यायचे, त्याच्या अगोदर काय नंतर काय ते पटकन क्रमांक टाकून घ्यायचे आणि जे आठवत नाही ते पटकन तुम्ही लिहू शकता. बघा ए ते डी पर्यंत चार अक्षरे, ई ला पाच नंबर आहे, ई नंतर लगेच एफ येतं त्याला सहा नंबर, जी मध्ये सात असतं ऑलरेडी सात नंबर, एच पासून आपण आठ तयार करू शकतो, याला आठ नंबर दिलाय. आय ला आपण I know किंवा I don't know आपण असं इंग्लिशमध्ये बोलतो, मग त्यामुळे आय वरून नाईन लक्षात ठेवायचं फक्त. त्यानंतर बघा जे ला इथं दहा नंबर आपण लिहिला होता, के ला king eleven Punjab, king K eleven हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. एल ला दोन रेषा आहेत म्हणून आपण इथं दोन लिहिलं आणि त्याच्या अगोदर फक्त एक लिहायचा होता, याला आपण बारा नंबर दिला. एम ला आपण फक्त उलट इकडे या साईडला केलं, याचा आपण थ्री केलं आणि थ्रीच्या अगोदर वन लिहिला, थर्टीन नंबर याला आपण देऊन टाकला. आता इथं ओ चा आपण नंबर आधीच लिहिला होता पंधरा आणि ओच्या अगोदर चौदा आपण लिहिलं. ओ नंतर पी होतं, आपण सोळा लिहिला किंवा तुम्हाला सांगितलं होतं पी म्हणजे प्रिन्स समजा, प्रिन्सचं वय सोळा, क्वीनचं वय सतरा, हे तुम्ही पटकन सांगू शकता. इथं आर आहे, आर ला आपण इथं असं एट केलं आणि त्या एटच्या अगोदर आपण वन लिहिलं, आर चा नंबर आहे अठरा. त्यानंतर बघा एस टी इथं आपण लिहिलं होतं ई ज्योतीप्रमाणे, टीचा नंबर वीस आहे, मग याच्या अगोदर काय नंतर काय आपण याप्रमाणे याला क्रमांक दिले. त्यानंतर व्ही मध्ये दोन रेषा होत्या त्यामुळे इथं आपण दोन लिहिलं आणि एल ला इथं एक रेष काढली होती, दोन रेषा होत्या म्हणून दोन लिहून अगोदर वन लिहिला होता म्हणून आपण व्ही ला दोन लिहून अगोदर दोन लिहिलं, संख्या झाली बावीस. त्यानंतर बघा.
डब्ल्यू ला पण आपण त्याचं असं उलट केलं इकडं, त्याला आपण थ्री नंबर दिला आणि थ्रीच्या पुढे फक्त टू लिहिलं, तेवीस नंबरला डब्ल्यू आहे. त्यानंतर व्हायला या ई ज्योतीप्रमाणे व्हायला पंचवीस नंबर होता, मग व्हायच्या अगोदर काय नंतर काय त्याप्रमाणे आपण नंबर देऊन टाकलेले आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे बघा अल्फाबेटचे जे क्रमांक आहेत ते लक्षात कसे ठेवायचे तुम्हाला एक सोपी ट्रिक मी सांगितलेली आहे. आणि याप्रमाणे आपल्याला स्पर्धा परीक्षांना सुद्धा भरपूर काही क्वेश्चन्स येतात, तर तुम्ही अशा प्रकारे ह्या अक्षरांचे क्रमांक लक्षात ठेवून तुम्ही तुमच्या एक्झामला त्याचे आन्सर लिहू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.